मग जे जे मागणी करतायत किंवा जे बसतायत त्या नियमात त्यांना सर्वांना त्या ठिकाणी अकोमेंट करा असं आमचं म्हणणं होतं. पण आज या जी आरमुळे मूळ ओबीसीवर प्रचंड अन्याय होणार आहे. तो कुठेही शासकीय नोकरी दिसणार नाही, तो कुठेही राजकीय आरक्षणामध्ये दिसणार नाही. अनेकांचे फोन येत आहेत आणि त्याचं शैक्षणिक, सामाजिक ज्या काही मागासलेपणावर जो काही आरक्षण होता तो संपुष्टात आणण्याचं पापच महायुती सरकारने केलेलं आहे. आणि त्यामुळं बडी तो कानपिढी, जिसके हाथ में लाठी उसकी भैंस, अशाच पद्धतीनं या आरक्षणाची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठमोठे मोर्चे निघत आहेत. आजच पुन्हा जरांगे पाटलांनी दोन ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण दाखले दिले नाही तर फिरू देणार नाही अशा प्रकारची भूमिका, धमकी त्यांनी दिली आणि हैदराबाद गॅजेट लागू, गॅजेटियर लागू करा अशा प्रकारचे त्यांनी वक्तव्य केलं. आता हैदराबाद गॅजेटचा अभ्यास आम्ही पण केला आहे, त्यामध्ये कुठेही कोण ओबीसी आहे, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे हे आयडेंटिफाय करणं फार कठीण आहे. ज्या नोंदी मोगलकालीन सापडल्या होत्या कुणबींची, त्या कुणब्यांच्या नोंदीमध्ये जो शेती करत होता तो कुणबी असाच त्याच्यातून अर्थ निघत होता. त्यामध्ये मग जैन कुणबी पण दिसत होता, मुस्लिम कुणबी पण दिसत होता, सिंपी कुणबी पण दिसत होता आणि अनेक जो शेतीमध्ये राबत होता, ज्या कसबामध्ये काम करत होता तो कुणबी अशा प्रकारचा त्या ठिकाणी उल्लेख अनेक नोंदीमध्ये दिसत होता. त्यातूनही कुणबी समाजाचे काढून दाखले काढून देण्याला आमचा विरोध नव्हता ज्या नोंदी सापडल्या. पण आता जसाच्या तसा हैदराबाद गॅजेटियर लागू करायचं म्हणजे उद्या अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या पुढे येतील. बंजारा समाज, धनगर समाज हा आता एस टीमध्ये मागू पाहत आहे, त्यांनी त्या प्रकारचं आंदोलन सुरू केलेलं आहे आणि मराठाकरण, मराठ्यांचं संपूर्ण ओबीसीकरण होईल तर मग आरक्षणाचा अर्थ काय होईल? या सरकारची, मनुवादी सरकारची भूमिका ही आरक्षण विरोधी आहेच, हे काही लपून राहिलेलं नाही. नेहमी त्यांनी भूमिका आरक्षणाच्या